नमस्कार, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत लसूण सोलण्याची सगळ्यात सोपी पद्धत आणि काही घरगुती tips, काही kitchen tips, काही reuse आयडिया. सगळ्याच tips खूप जास्त उपयुक्त आहेत प्रत्येक गृहिणींसाठी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप करू नका, जेणेकरून सगळ्या tips तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील. एक कप पाण्यामध्ये एक शॅम्पूचं पाऊच टाकायचे आणि त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकून हे मिश्रण असं तयार करून गॅसवरती हलकंसं गरम करून घ्यायचे. एवढंच गरम करायचे ज्यामध्ये आपण हात बुडवू शकू किंवा मग आपल्या स्किनला ते सहन होईल एवढंच गरम करायचे. गरम झालेलं पाणी तेलाच्या बॉटलमध्ये अशा पद्धतीने ओतायचं आहे. कोणत्याही प्रकारची तुमच्याकडे तेलाची ऑइली बॉटल असेल तर ती बॉटल साफ करण्यासाठी या tips चा वापर करून तुम्ही सहजरित्या बाटली स्वच्छ करू शकता. सरसोच्या तेलाची बाटली माझ्याकडे होती, ती मी स्वच्छ केली. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असलेल्या कोणत्याही ऑइली बॉटल्स या साध्या आणि सोप्या अशा सोल्युशनने स्वच्छ करा आणि बाहेरचं स्टिकर काढण्यासाठी थोडंसं पाणी ताटामध्ये टाका, जे पाणी आपण आत्ता बनवलं होतं तेच, आणि त्या गरम पाण्यामुळे हे स्टिकरसुद्धा सहजरित्या वेगळं झालं. त्यानंतर एका प्लेन स्क्रबरच्या मदतीने बाहेरचा चिकटपणा बाटलीचा असा हलक्या हाताने चोळून घ्यायचा आहे आणि छान बाटली आतून आणि बाहेरून क्लीन होते. पाणी टाकून स्वच्छ बाटली धुवून घेऊया. या साध्या आणि सोप्या ट्रिक्स आहेत ज्याचा वापर करून ऑइली भांडी किंवा ऑइली प्लास्टिकच्या बाटल्या स्वच्छ करण्यासाठी या सोप्या अशा ट्रिक्सचा वापर तुम्हाला करता येईल. याचं टोपण वेगळं केलं आहे मी आणि नंतर परत याला आपण बाटलीला लावून ठेवणार आहोत. ही बाटली स्वच्छ केल्यानंतर वेगळ्या वापरात आणता येते म्हणून आपण ह्या ऑइली बॉटलला व्यवस्थित स्वच्छ केलं आहे. प्लास्टिक हे छान ड्युरेबल राहतं आणि कुठल्याही तेलाची जरी बॉटल असेल तरी आपण याला रांगोळीसाठी किंवा मग अजून दुसऱ्या कोणत्याही वस्तू भरण्यासाठी यामध्ये या बाटलीचा वापर करू शकतो. किंवा पुन्हा जर तुम्हाला यामध्ये दुसरं तेल भरून ठेवायचं असेल तरी देखील तुम्ही यामध्ये भरून ठेवू शकता. बाटली जर लगेच आतून क्लीन करायची असेल तर एखादा सॉफ्ट रुमाल घ्या आणि एखादा स्क्रूड्रायव्हर घेऊन आतमध्ये रुमाल टाकून या पद्धतीने रुमाल छान बाटलीमध्ये असा व्यवस्थित फिरवून घ्या. नंतर बाहेर काढण्यासाठी सुद्धा याच स्क्रूड्रायव्हरचा वापर करता येतो.
त्यानंतर हे जे टोपण होतं ते अगदी सहजपणे यामध्ये बसलं जातं आणि या प्रकारे आपण बाटली स्वच्छ करून ठेवली आहे. तुमच्याकडे सुद्धा ऑइली बॉटल तुम्ही फेकत असाल तर यापुढे फेकण्या अगोदर त्याला एकदा क्लीन करा, मग नक्कीच तुम्हाला ती बाटली वापरात आणता येईल. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे नेल पेंट. जर सुईमध्ये दोरा ओवायचा असेल तर थोडंसं नेल पेंट त्या दोऱ्याला लावा. कितीही जाडसर आणि मोठा दोरा असेल तरीसुद्धा पटकन दोरामध्ये सुईमध्ये दोरा असा व्यवस्थित जातो, ओवला जातो. बघू शकता या पद्धतीने मी नायलॉनचा जो पतंगाचा दोरा होता तो या सुईमध्ये ओवलेला आहे आणि त्यानंतर ही उशी जी आहे ती मला शिवण्यासाठी, स्टिच करण्यासाठी मी या दोऱ्याचा वापर केला, जेणेकरून ही उशी छान शिवली जाते आणि त्यानंतर लवकरही निघतसुद्धा नाही, हा दोरा तुटत नाही. त्यामुळे पतंगाचा दोरा reuse करायचा असेल तर या पद्धतीने फाटलेल्या उशा किंवा मग फाटलेल्या सोफ्याच्या गाद्या स्टिच करायला तुम्ही या दोऱ्याचा वापर नक्की करू शकता. जी कोणती वस्तू तुम्ही स्टिच करताल ती वस्तू तुमची कधीही पुन्हा फाटणार नाही, कारण हा दोरा तेवढा छान स्ट्रॉंग असतो, ड्युरेबल पण असतो आणि तुटतसुद्धा नाही. तर बघू शकता डबल स्टिच मारायची असेल तर एक वेळेस एकेरी शिलाई अशी व्यवस्थित मारून घ्यायची आणि त्यानंतर दोन वेळेस पुन्हा तो राहिलेला डिस्टन्स क्लोज करायचा आहे, जेणेकरून एका लाईनमध्ये सगळा दोरा व्यवस्थित दिसतो आणि कुठेही स्पेस आपल्या शिलाईमध्ये राहत नाही. या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्याकडे फाटलेल्या उशा असतील तर त्याला शिवण्यासाठी पतंगाचा संक्रांतीच्या वेळी वापरलेला जो दोरा असतो तो थोडाफार शिल्लक असेल किंवा एखादा रीळ तसाच पडलेला असेल तर त्याचा वापर करून टाका. या प्रकारे या रिळाचा वापर घरात फुलांची हार ओवण्यासाठी सुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर पुढची टीप आहे घरात पडलेले अशा प्रकारचे शर्ट. मुलांचे शर्ट हे घरात बरेचसे पडलेले असतात. तर हा जो आहे तो कुर्ता आहे आणि असे कुर्ते जे असतात त्याचा वापर फार जास्त होत नाही. तर हे कुर्ता या उशीच्या मापाचा असल्यामुळे याचं कवर खूप छान व्हाईट कलरचं तयार झाले. सध्या याला थोड्याशा गुड्या पडलेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला थोडं हे असं दिसतंय. याला इस्त्री करून घ्या स्व व्यवस्थित आणि त्यानंतर मग अशा प्रकारचे शर्ट असतील तर ते शर्टचा ॲज अ कवर म्हणून, उशीची क खोळ म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. खालच्या बाजूने थोडंसं फोल्ड करून काटीपिन लावून या प्रकारे दोन्ही बाजूंनी अटॅच करा आणि या प्रकारे खोळ तयार करून या पांढऱ्या खोळीचा वापर उशीच्या खोळीसाठी तुम्ही करू शकता.
या प्रकारे विकत आणलेल्या खोळीसुद्धा अशाच दिसतात. बॅक साईडने बघू शकता, स्लीव आतमध्ये टाकल्यामुळे आराम आरामात वापर करता येणार आहे. याशिवाय अजून एका गोष्टीचा वापर करू शकतो, तो म्हणजे टी शर्टचा. ज्या उशीच्या आकाराचं टी शर्ट असेल ते टी शर्ट निवडून घ्या आणि ते टाकाऊ असेल तरच तुम्ही असा वापर करू शकता. पण टी शर्ट शक्यतो मुलांचे पटकन फाटत नाहीत, त्यामुळे घरात पडलेले असतातच. त्यातलं एखादं घेतलं आणि एखाद्या जुन्या टी शर्टचा वापर करून उशीची खोळ अशी बनवली तर छान उशी यामध्ये टाईट फिटिंगमध्ये बसली जाते आणि खोळसुद्धा छान होते, लूज अजिबात होत नाही. टी शर्ट असल्यामुळे यामध्ये इकडे तिकडे सरकण्याचा प्रश्नच येत नाही. होजेरीचं फॅब्रिक आहे, त्यामुळे उशी यामध्ये अलगद छान व्यवस्थित बसलेली आहे. लसूण कसा सोलायचा ते बघूया. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे आजच्या व्हिडिओची. सुरुवातीला खिसणी घ्यायची आणि खिसणीवरती जर गावरान बारीक असा छोटासा लसूण असेल, ज्याच्या पाकळ्या खूप छोट्या छोट्या असतात, तो लसूण सोलण्यासाठी विशेष म्हणजे प्रॉब्लेम येतो. तर त्याला काय करायचं, किसणीवर ठेवून हातानेच फोडून घ्यायचा आणि त्याची जी अशी बाजू असते जी जाडवाली, आणि ती बाजू आपल्याला काय करायची आहे, किसणीवरती थोडीशी फोडून घ्यायची. किसणीवरती हलकीशी फोडून घ्याल म्हणजेच अशी फिरवाल तरीसुद्धा पटकन लसूण फुटला जातो आणि त्याला नखाने तोडत बसायची किंवा उकलत बसायची गरज लागत नाही. लसूण सोलताना नखाची पूर्ण वाट लागते आणि आगही होते, तर नखाचा वापरच करावा लागणार नाही तुम्हाला जर या सोप्या पद्धतीने लसूण तुम्ही किसणीवरती फोडून घ्याल तर. या प्रकारे लसूण फोडण्याची किंवा सोलण्याची ही सोपी पद्धत तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा. छोटासा गावरान लसूण असेल तर ही ट्रिक नक्कीच उपयोगात आणता येईल. न आजच्या सगळ्या cleaning च्या tips, kitchen tips, reuse idea कशा वाटल्या तेही सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटही नक्की करा. व्हिडिओ कुठून बघतायत ते कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.